शरीरामध्ये स्थूलपणा वाढलेला आणि ओबेस असणाऱ्या व्यक्तीचं कसं होतं माहितीये का, चरबीचं प्रमाण, फॅट पर्सेंटेज बॉडीमध्ये एक्सेस झाल्यामुळं ऑर्गनवरती त्याचं प्रेशर येतं आणि प्रेशर आल्यानंतर काय होणार आहे, ऑर्गन जे काम आपले अवयव करतात त्याचे काम करण्याची क्षमता कमी होणार, त्याचं एक्झर्शन होणार कॅरी लोड केल्यामुळं. आणि मग काय होतं की आहे कमी वयाचा पण जास्त वयाचा दिसू लागतो किंवा चॅलेंजेस एकातून दुसऱ्यातून तिसरा असे उद्भवत जातात. पण इथं कोणतंही आपण डिस्क्लेमर काय आहे, रिझल्ट व्हॅरी होतात पर्सन टू पर्सन. कमी झालं, वजन कमी झालं त्यामुळे सगळेच मेडिसिन बंद होतील असं नाहीये. मेडिसिन डॉक्टर देतात, सोल्युशन म्हणजे जे मेडिकल प्रॉब्लेमसाठी ते डॉक्टर देतात. आपल्या हातात काय आहे, ज्या 70 व्हिजिट व्हायला लागल्या होत्या चुकीच्या खाण्यापिण्यामुळे, त्यामुळे कृष्णप्रसाद सरांनी काय केलं, चहाची सवय चुकीची होती ती बदलली, नाश्त्याची ज्या गोष्टी होत्या चुकीच्या त्या बदलल्या. बाय the way, किती लोक नाश्ता बदललाय? आपली संकल्पना काय आहे माहितीये का, नाश्ता बदल आयुष्य वाढवा.